हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
स्वामी समर्थ ताई.
हां, बोला ताई.
हा, मला ना अनुभव शेअर करायचा होता.
हां, बोला ना ताई.
हा, पण मी नाव नाही सांगू शकत आणि कुठे राहते ते पण नाही सांगू शकत ताई.
बरं, नका सांगू, काही हरकत नाही.
हा, पहिली गोष्ट म्हणजे मला उशीर झाला त्याबद्दल मी माफी मागते सांगायला.
<chuckles> हं.
हा, 2023चा म्हणजे 22ला ना मठ आहे.
हां.
मी अशी म्हणजे तेव्हा 2021 पासून मी स्वामी सेवेत आले.
हां, हां. हं.
म्हणजे स्वामीची सेवा काय करायची हे मला काही माहीत नव्हतं. बहिणीने माझ्या सांगितलेलं.
हां, हां, हां. अच्छा, अच्छा. हं.
हा. आणि आमच्या इथे मठ आहे, मग तिथे ना मी जायला लागले. तर एकदा गुरुवारचा दिवस होता.
हां. हां.
तर मी मठात गेलेली, तर तिथे भंडारा होता.
हां, हां, हां.
हां, हां. तर तो भंडारा ना, तर माझी पण अशी एक इच्छा होती की आपण पण अन्नदान करावं.
हां, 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 हां.
हां, तर तिथे तेव्हा अन्नदानाची म्हणजे पैसे द्यायचे असतात. ते लोकच ठरवतात काय जेवण ठेवायचं असं.
अच्छा, अच्छा, अच्छा.
हां, तर माझी इच्छा होती की मला पण द्यायचं. तर मी मिस्टरांकडे तेव्हा म्हणजे एवढा पगार सगळा व्यवस्थित नव्हतं तेव्हा.
हं. हं, हं, हं.
तर मी मिस्टरांकडे फक्त एवढं बोलले की मला ना त्या मठामध्ये भंडारा द्यायचा आहे. हां, तर ते बोलले हो ठीक आहे देऊ, माझ्या जेव्हा सगळ्या म्हणजे मनासारखं होईल तेव्हा ना आपण देऊ.
हं, हं. हां, हां, हां.
असं बोलले. तर मी म्हटलं हा ठीक आहे.
हां.
तर त्या वर्षी म्हणजे 2022ला काय नाही झालं.
हं.
मग 23ला ना मी अशी मठात गेली.
हां. हां.
मला बोलले की तुला तुझी इच्छा आहे ना तर आपण देऊ भंडारा, फक्त त्यांना विचारून ये किती रुपये देतात ते तिथे.
हं. हां, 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 हां.
हां, आणि त्यांना बोल आम्हाला द्यायचं आहे. मग ते लोकच तारीख सांगतात आपल्याला, म्हणजे ऑलरेडी 4-5 महिन्याच्या तारखा ठरलेल्या असतात तिथे.
अच्छा. हां, हां.
हां, म्हणजे अन्नदात्यांना बुक झालेले असतात.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, तर मग मी त्यांना विचारलं तर मला बोलतं ते लोक की ताई आम्हाला गरज होती.
हां.
तर गरज होती बोलले, तर म्हटलं हां ठीक आहे. पण मला जेव्हा आता नेक्स्ट टाइम सांगाल ना, म्हणजे तुम्हाला जेव्हा पाहिजे असेल ना तेव्हा मला तुम्ही सांगा.
हां, हां.
तर मला बोलले हां ठीक आहे. तर ताई असं झालं की म्हणजे ना नवरात्रीचा टाइम होता तो.
हं, हं. हं, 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 हं.
हां, नवरात्रीचा टाइम होता आणि मला ना म्हणजे असं ध्यानीमनी पण नाही की माझं नवरात्रीत अन्नदान होईल म्हणून, 7व्या का 8व्या माळेला.
हं. हां. <chuckles> हां, हां.
हां, तर मला तिथून फोन आला, त्या दादांनी केला की ताई तुम्हाला अन्नदान करायचं आहे ना, तर उद्याच्या गुरुवारी ना आम्हाला
हं. हं.
म्हणजे ज्यांनी नाव दिलेलं होतं ना ते फोन उचलत नव्हते.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हां, ज्यांना अन्नदान करायचं होतं ना ते फोन उचलत नव्हते, तर म्हणून त्यांनी मला केला.
हां, हां.
पण तो गुरुवार होता एवढा आणि नवरात्रीत स्वामींनी माझी इच्छा पूर्ण केली.
अच्छा. किती भाग्यवान बघा ताई तुम्ही.
हां, आणि दुसरा म्हणजे आत्ता ह्या 2024ला ना ताई, आम्ही म्हणजे मला गावाला जायचं होतं म्हणून थोडी आम्ही खरेदी करायला गेलेलो.
हं. हं, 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 हं.
खरेदी करायला गेलेलो तर माझ्या पर्समध्ये फक्त म्हणजे खर्चाचे पैसे होते. मला वस्तू घ्यायच्या होत्या ते होते ₹2000 आणि ₹50 मी रिक्षासाठी ठेवलेले घरी यायला.
हां, हां, हां. हां, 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 हां.
तर त्याच्यात माझ्या लॉकरची चावी म्हणजे सेफ्टी डोर असतो माहिती आहे ना? त्याची चावी होती आणि मी आतमधल्या दरवाजाला फक्त कडी लावलेली आणि आम्ही ते सामान वगैरे घेतलं, ट्रेन पकडली.
हो, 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 हो. हं. हां, हां, हां. हं.
आम्ही जिथे राहतो तिथे आम्ही उतरलो.
हं, हं.
ब्रिजवर चढताना माझ्या हातात फक्त पाकीट हे आपली मोबाईलच होता.
हं. आई.
पाकीटच नाही. मला एकदम म्हणजे पूर्ण घाबरले मी. ट्रेन मास्टरांकडे गेले, म्हटलं सर मला आता गाडी जी गेली ना त्याच्यामध्ये माझं पाकीट पडलंय.
हं.
त्याच्यामध्ये माझी लॉकरची चावी, माझ्या मिस्टरांचं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि माझं पण पॅन कार्ड, आधार कार्ड ताई.
अरे!
बाकी माझ्या ह्याच्यात काहीच नव्हते.
हां.
फक्त रिक्षाचे पैसे ठेवलेले मी ₹50 आणि मला ना तिथे रडायला आलं.
हां, हां, हां.
तर माझ्या मिस्टरांना वाटलं की मी मस्करी करते. तर जेव्हा माझ्या डोळ्यात त्यांनी पाणी बघितलं ना, तेव्हा ते बोलले की खरंच हिचं पाकीट हरवलं.
हां, हां. हरवलं. हां, हां.
आता टेन्शन म्हणजे मी तो सेफ्टी डोअर असा बनवून घेतलाय ताई, की मी वरून ना लाद्या लावल्यात. ते जे बाहेर हां, ते बाहेर जे स्क्रू मारायचा जो हे असतो ना जागा, तो मी आतमध्ये लाद्यांमध्ये पूर्ण पॅक करून ठेवलाय आणि बाहेरचे
अच्छा. हां, हां. वाह! छान आयडिया दिली ताई तुम्ही ही.
हां, आणि बाहेरच्या साईड येऊ शकत नाही.
म्हणजे कोणी स्क्रू खोलून पण येऊ शकत नाही आतमध्ये.
आणि आमच्या इकडे ना आम्ही गाव एरियात राहतो ताई जरा.
बरोबर असंच केलं पाहिजे. छान आयडिया आहे.
हां, म्हणजे मी मुंबईलाच राहते, पण आम्ही मुंबईपासून म्हणजे डोंबिवलीपासून पण आम्ही खूप पुढे राहतो.
हो आणि काही एरिया तिकडचे आहेत एकदम लांब.
हां, तर त्या भीतीनं तर मी ते कडपामध्येच टाकलं आणि बाहेरून मी ओटा बनवला.
हां, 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 हां.
आणि ओटा बनवला. आता हे खोलणार कसं ना टाळा.
अरे! हां.
आणि मी स्वामींचा धावा करते आणि माझ्या कुलस्वामींचा म्हटलं तुम्ही दोघांनी मिळून माझा दरवाजा खोला.
<chuckles>
तुमच्यावर म्हटलं मी विश्वास ठेवलाय. मला हे ते काहीच माहिती नाही म्हटलं स्वामी. आणि माझे मिस्टर तर भडकलेले. पूर्ण म्हणजे सगळं नुकसान होतं ना ताई, मला 30-40 हजाराचा मला फटका लागणार होता.
आई गं!
तर हां, तर ह्यांचा मित्र मिस्टरांचा माझा मित्र होता.
हो, खरं आहे. हं.
तर तो चावी असं बनवतो ना, तर त्यांनी फोन केला त्याला, की जरा खोलायला ये म्हणून असं-असं झालंय.
हं, हं.
तर तो बोलला माझं जे खोलण्याचं सामान असतं ना, तेच माझ्या ऑफिसमध्ये आहे.
हं. हं, हं, हं. अगो बाई!
असं. हां. तर मग आता करू काय? माझा जोरात म्हणजे धावा चालू होता आणि आम्ही स्टेशनला जातो ना, तिथे स्वामींचा मठ आहे.
हं.
म्हणजे माझ्या घरापासून 5 मिनिटं पकडा.
हं. हां, हां, हां.
हां, असं. तर माझा स्वामींचा धावा, स्वामी तुम्हीच काहीतरी करा. मला एवढ्या खड्ड्यात घालू नका. आधीच मी म्हटलं मी खूप टेन्शनमध्ये आहे.
हं.
तुम्ही मला एवढ्या खड्ड्यात घालू नका.
हां, हां, हां.
आणि घरी आली, घरी आली तर माझे मिस्टर पण बडबडायला लागले आणि आमच्या समोर एक भैय्या आहे.
हं.
हां, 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 हां.
तर मी त्याच्या घरी सामान ठेवलं आणि तिथेच रडत बसले. तर तो मला बोलतो, "भाभी रो मत, कुछ तो करेंगे हम लोग."
अरे!
कारण त्याचं पण एकदा असंच झालेलं, म्हणजे चावी आतमध्ये राहिलेली. तर माझ्या मिस्टरांनी आयडिया दिली, की मोठी लांब अशी काठी घेतली आणि त्याला आपलं मॅग्नेट असतं ना, ते हां, ते लावून त्यांनी चावी काढलेली.
हां. हां. हां.
पण मी ताई प्रयत्न आम्ही करतोय, काहीच होत नव्हतं. म्हटलं स्वामी काही पण करावं तुम्ही मला माझा दरवाजा खोलून द्या म्हटलं, मी तुमच्याशिवाय म्हटलं काहीच कोणालाच आवाज देत नाहीये, अशी बोलली.
अरे! हं. हां, हां, हां.
आणि त्याच्यानंतर ना ती बोलली की रुको, माझ्या मिस्टरांना बोलली त्याची बायको की रुको भाई मेरे पास ना एक चावी है, वो लगा के देखते.
हं.
तर तिने आपल्या घराची दिली आणि तिला पण सेफ्टी डोअर तिने लावला.
हं. अच्छा, अच्छा.
तर हां, तर ना ती खोलताच नाही आलं तिच्या चावीने.
हं. हं.
नंतर बोलते माझ्या दिराची चावी आहे, तिच्या दिराने पण इथे रूम घेतलाय ना, वो लगा के देखते हैं.
हां, हां.
तर मी मला बोलले तरी पण तू इथे आजूबाजूला विचार कोणाच्या चाव्या आहेत का?
अच्छा. हां, हां, हां.
म्हणून मी विचारायला आली तर त्याची ना चावी ताई लागली.
अय्या कमाल!
अशी हां, सेफ्टी डोअरची चावी कधी कोणाला लागत नाही ना ताई.
लागत नाही खरं. हो.
हां, आणि लागली. म्हटलं स्वामी, मी एवढी ताई रडली असेल ना तेव्हा, की मला काहीच सुचत नव्हतं.
हं.
मला पूर्ण फटका लागला होता. कारण ताई मी आधीच टेन्शनमध्ये होते.
बरोबर.
कारण काय माझ्या मिस्टरांना ना बिना कारणचं ताई ना अटक झालेली.
अरे!
हां, अटक झालेली आणि माझी केस पण चालू आहे ताई.
हं.
पण स्वामींच्या कृपेने मला हे 9 महिन्याने समजलं का त्या लोकांनी ती केस, त्या बाईने केसच नाही केली आहे. त्या लोकांनी मुद्दाम म्हणून दुसरी केस टाकलेली आहे. ते मी सांगेन तुम्हाला.
हो, हो, हो.
म्हणून मी तुम्हाला नाव आणि मी सांगितलं नाही माझं. मी एकटीच होती ताई.
अच्छा, अच्छा.
हां.
हां.
आणि तिसरा अनुभव हा माझा असा, की मला आता जो हा गुढीपाडवा गेला ना, आपला 2025चा रविवारचा, त्या दिवशी ना मला घरात गणेश पूजन करायचं होतं.
हं. हं, हं, हं. हां.
कारण आम्ही जेव्हा नवीन घरात राहायला आलो, तेव्हा आम्ही सासरे माझे ना आजारी होते.
हां.
त्याच्यामुळे आम्हाला करता नाही आलं.
हां, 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 हां.
त्यांना पॅरालाइज झालेला, जाग्यावर होते. तर ना मला आता घरात माझी सासू मोठी आहे ना, ती राहते माझ्या दिरांकडे.
अरे बापरे! हां, हां.
तर त्यांना मला बोलवायचं होतं.
अच्छा.
तर ते म्हणाल्या, की मी तारीख जेव्हा सांगितली ना, म्हणजे गुढीपाडव्या दिवशी, तर त्यांना मला डायरेक्ट बोलल्या, की "अगं नको ठेवू त्या दिवशी, मला ना येता येणार नाही."
हं, हं. हं, हं.
तर मी ना जराशी नाराज झाली.
हां.
म्हटलं चांगल्या दिवशी मला करायचं होतं आणि हे लगेच नको बोलल्या. हं.
हां, हां, हां.
तर मी तशीच आली.
हां.
मोबाईल ना असा आपटला बेडवरती. हां, आणि स्वामींकडे ना अशी बघत बसले.
हां, हां.
म्हटलं स्वामी मला हे ते मला माहिती नाही.
हां, हां, हां.
तुम्ही मला ज्या दिवशी माझ्या मनात आहे त्याच दिवशी मला पूजा झाली पाहिजे.
<chuckles>
आधीच म्हटलं मी खूप संकटात आहे.
बरं.
आणि मग ना मी संध्याकाळी तरी पण मला ती घालमेल होती ना जीवाला, की त्या दिवशी होते का नाही.
हं, हं. हं, हं.
मग मी मिस्टरांच्या कानावर घातले. पण ताई असं झालं, की माझे मिस्टर तिला बोलले सासूला, की आई असं-असं आहे.
हां. हं.
पण ती काहीच त्यांना बोलली नाही आणि ती आली पण.
हां, हां.
आणि माझं गुढीपाडव्या दिवशी गणेश पूजन आणि घरात होम झाला.
हां.
म्हणजे घरगुती आम्ही असं केलं, पण त्या दिवशी स्वामींनी करून दिलं.
हां. अरे वाह!
हां. आणि आता हा म्हणजे अनुभव म्हणजे असा, की माझ्या सासूला दिसलं ना, आता आली त्या दिवशी तर मी बोलली, की मी ना तारक मंत्राचं दिलंय तीर्थ मयुरेशला.
हां. हं.
माझ्या मुलाचं नाव मयुरेश आहे.
हां, हां, हां.
हां, तर ना त्याला परीक्षेमध्ये ना ताई खूप म्हणजे खूपच वीक होता तो मुलगा.
हं, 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 हं.
एकदम म्हणजे माझे जी थर्ड एक्झाम होती ना, त्याच्यामध्ये त्याने मॅथ्समध्ये 3च मार्क आणले ताई. मला एवढा शॉक बसला, की म्हटलं हां, ह्या मुलाला काय करू मी?
अरे, अरे, अरे!
हा मुलगा कसा पुढच्या वर्गात जाईल? म्हणजे खूपच मला एकदम टेन्शन आलं.
हो.
मला आज असं आहे माझं ताई, की मला चिडचिड होते ना, असं टेन्शन आलं की, तर मग हां, मग मी राग सगळा काढते.
बरोबर आहे. तर खरं आहे.
मग त्याच्यावरती काढेल, मिस्टरांवरती काढेल, असं काही ना काही माझी मग होतच असते.
हं. निघून जातं. हां, हां, हां.
हां, तर मी तर त्या अजितदादांचा पण एक तोडगा केलेला. आता काय माहिती स्वामींनी
ताई ते नाव नका घेऊ. ताई ते नाव नका घेऊ.
हां, तर मी ना त्याला तारक मंत्राचं तीर्थ द्यायला गेलं आणि गणपतीची ना मी परीक्षा होईपर्यंत ती सेवा केली त्याची.
हं. हां, हां, हां.
त्याच्याकडून करून घेतली. पण ताई एवढं चमत्कार 7 त्याला भेटले.
हं.
आणि गणितामध्ये डायरेक्ट 3 वरून ना त्याला म्हणजे मी चेक केलं ना मार्कलिस्ट, तर टीचर बोलली इस बार ना उसने बहुत अच्छा किया है.
हां. हां.
मतलब मुझे गारंटी नहीं थी कि वो उतना करेगा, लेकिन उसने इस बार किया.
हां.
डायरेक्ट 47 म्हणजे खूपच एकदम लो होता.
ओह!
हां, असं झालं.
किती छान.
तर ते ना हां, तर मला ना असं वाटतं की म्हणजे उशीर झाला म्हणून मला स्वामी माझा आता ना ताई एवढीच माझी इच्छा आहे की स्वामींनी ती केस पूर्णपणे बंद करावी. मला आता तारीख पडलेली आहे.
होणार ताई. तुम्ही आता अनुभव शेअर केलाय ना, नक्की होणार सगळं.
ताई तो शेअर करेल ना तेव्हा आपल्याला 2 तास सुद्धा कमी पडतील बोलायला, एवढी मी म्हणजे त्या टेन्शनमध्ये अजून पण आहे.
हं.
लोकांबरोबर हसते म्हणून हसते, बोलते म्हणून बोलते मी, कारण नावाला लागलेला डाग आहे ताई.
हो, हो.
मी तो स्वामींना बोलते की काहीच नाही ताई, फक्त माझे मिस्टर असे चालत होते, साखरपुड्याला गेले तर एका लेडीजला धक्का लागला.
खरंच आहे. हां.
असा म्हणजे ती ब्रिज चढत होती, माझे मिस्टर पण ब्रिज चढत होते आणि असं ती चालता चालता थांबली आणि माझे मिस्टर पाठीमागे बघत होते आणि ते पुढे चालतच होते, तर बॅक साईडला तिला धक्का लागला.
अच्छा, अच्छा.
ताई त्याच्यावरून एवढं माझा नवरा 4 दिवस आतमध्ये होता आणि मी प्रदीप दादांना कॉल वगैरे केलेला, पण प्रदीप दादांनी काय उचललाच नाही.
अय्या! अय्या! हां. हं.
योगेश दादांना मेसेज केला, दादा दादा बोलले ताई तुम्ही जसे आहात ना तशी सेवा करायला घ्या. पण म्हटलं दादा माझं कोर्टामध्ये आणि फिरणंच चालू आहे, तर मी कशी सेवा करू? तर त्यांनी मला घोरष्टक स्तोत्र दिलेलं, तर मी तेच बोलत होती. पण गुरुवारच्या दिवशी ताई माझे मिस्टर बाहेर आले.
हं. बापरे! काय मूर्ख बाई ना?
गुरुवारच्या दिवशी आले आणि मूर्ख बाई.
काय एवढं हातात.
आणि पण ते बघा, आता एखादी बाई करते, कोर्टाची पायरी चढायला लावते ताई, तर ती काहीतरी मला FIR देईल ना कॉपी.
हं.
पोलीस लोक तिचं नाव तरी सांगतील ना.
बरोबर. हं.
ताई मला अजूनपर्यंत आता वर्ष होईल मे मध्ये, मला अजून त्या लोकांनी मला कॉपी नाही दिली का त्या बाईचं मला नाव नाही फुटलंय अजून.
अय्या! मग असं कसं करणार?
हा आणि ते पण सांगते ऐका ना, तेच मला काही कळत नाही. मी केंद्र दादांकडून आता सेवा घेतली, पण ना मला मे महिन्यामध्ये ना 4 दिवस गावाला जायचंय, थोडं काम आहे माझं माझ्या माहेरी, म्हणून मला जायचंय, म्हणून ती मी सुरुवात नाही केली.
अच्छा.
मला केंद्रे दादा पण ओरडले, ताई तू वेडी आहेस का, मुंबईला राहतेस, पण तू एखादा आमदार कोण खाजिनदार कोण असेल काय त्याला घ्यायचं ना जोडीला. पण ताई शपथ सांगते, माझ्या नवऱ्याने माझ्या परिवारामध्ये कधी म्हणजे कोणतीच केस अशी नाहीये अशा बाईच्या बाबतीत असं, म्हणजे काहीच त्यांचा रेकॉर्ड नाही.
हं.
पोलिसांनी पण रेकॉर्ड चेक केला, ते नाव टाकल्यावर येतं ना पीसीवर की कुठे काय खराब आहे, त्याच्यात काहीच नाही.
हो, हो, हो. बघा, मग हे कोणी जाणून-बुजून करत असेल ताई.
हा असं काय माहिती. पण माझ्या मैत्रिणीचा एक भाऊ आहे PSI म्हणून, म्हणजे माझ्या मुलाची टीचरच आहे, तिचा भाऊ आहे.
हां, हां.
तर मी त्यांना सांगितलं की असं असं झालंय, पण स्वामींनी एवढं तरी माझ्या समोर आणलं की त्यांनी मोबाईल चोरीचा आरोप लावलाय ताई, आणि त्या बाईनं केसच नाही केलाय.
अच्छा, अच्छा. हं. अरे!
जर त्यांनी तिने केस केली असती ना, तर त्यांनी मला काहीतरी दिलं असतं, तिचं नाव तरी. मी किती 4 फेऱ्या मारल्या पोलीस स्टेशनला की मला तिचं नाव सांगा म्हणून, नंबर द्या, मी कॉन्टॅक्ट करते.
हं.
ते लोक द्यायलाच तयार नाही.
हं.
उलट मला बोलतात की तुम्ही डायरेक्ट तिला भेटू नका, ती उलटा जबाब नोंदवेल कोर्टामध्ये की माझ्यावर दबाव आणतात. अरे पण मला तसं करायचंच नाहीये, मला माझा माणूस माहिती आहे ना.
बरोबर आहे.
आ अशी परिस्थिती आहे.
बरं.
तर आता स्वामींकडे एवढीच प्रार्थना करते की माझी केस बंद करा स्वामी. काहीच म्हणजे काहीच त्या केसला अर्थ नाही.
हो, खरं आहे ना.
म्हणून मी अशी एकदम म्हणजे मला मी ना आतमधून मला ते केसचं आठवलं ना ताई का मला भरपूर रडायला येतं. मला ते दिवसच आठवतात ते. मी 2 महिने काढले ना, मला जामीन ताई मिळत नव्हता माहितीये.
अय्या!
60-70 जामीन बघितले ताई, मला जामीन भेटत नव्हता आणि मला वकिलाने जामीन करून दिला ताई.
बापरे!
पण वकील पण त्यांचाच, पोलीस पण त्यांचेच.
हेच आहे सगळीकडे.
तर मी आता एवढंच स्वामींकडे मागते की माझी केस पूर्ण बंद करा. माझ्या नवऱ्याच्या नावाला लागलेला डाग मिटवून टाका.
हां. बरोबर आहे. मिटणार ताई, लवकरच होईल.
एवढं मी स्वामींकडे प्रार्थना करते ताई.
होणार ताई.
आणि मला वेळ झाला अनुभव शेअर करायला, त्याबद्दल मी माफी मागते. काल मी खूप प्रयत्न केले, पण मला एवढी पण भीती वाटत होती की काय बोलू, कसं बोलू.
हां, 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 हां.
एकदम हे झालेलं.
नाही, नाही. किती छान सांगितलं तुम्ही. मस्तच सांगितलं.
असं एवढं म्हणजे मला स्वामींनी पण ना ताई मला कळायला उशीर झाला, की त्यांनी मला प्रचिती दिली, अनुभव दिले ना ते मला कळायला थोडा उशीर झाला.
हं. हां, हां.
नंतर, नंतर मला म्हणजे हे तुमचे मी अनुभव ऐकत गेले ना आणि पहिली गोष्ट म्हणजे अनुभव शेअर करायचे मला नव्हतं माहिती ताई.
हां, हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हां, हे तुमचं चॅनल मी बघितलं ना, तेव्हा मला असं समजलं, की म्हणजे अनुभव पण शेअर केल्याने आपल्याला अजून अनुभव चांगले येतात.
हां, हां. अनुभव येतात. खरं आहे.
हां, मी दिंडोरीवरून पुस्तकं मागवले, स्वामीचरित्र सारामृत. म्हणजे मला मी ह्या मठातून आमच्या घेतलंय आणि मग ते ना त्याला जास्त वेळ लागतो आणि तेवढा वेळ ना मला जमत नाही.
हं, हं.
मग मी दिंडोरीमधून नवनाथ पारायणाचं ते एक मागवलं, स्वामीचरित्र सारामृत मागवलं आणि असे 1-2 पुस्तकं मी मागवली तेथून, दुर्गा सप्तशतीचं पण.
हं, हं, हं.
पण काल काय झालं, माझ्या हातून चुकून दिवा लावलेला स्वामींच्या पुढे आणि ते स्वामी चरित्र ठेवलेलं.
हं.
ते असं उलटं पडलं ना, तर थोडासा भाग जळालाय. तर मी आता माझ्या मिस्टरांना सांगितलंय की त्यांना स्कॅनर करून पैसे पाठवा, मला ते बुधवारी पाठवतील म्हणून.
अच्छा. हां, हां.
मग ते विसर्जन केलं तर चालतं का ताई?
कशाला विसर्जन करायचं? खराब झालंय का ते?
मग हो, पूर्ण होल पडलं. मी तुम्हाला फोटो पाठवते.
बरं, बरं.
म्हणजे अक्षर दिसतायत ग्रंथा आपल्या जो अध्यायांचे हे आहेत ना शब्द, ते दिसतायत.
हां.
कॉर्नरला जिथे आपण दुमडतो ना तिथून हे झालंय, जळाले, थोडं पडला.
जळालंय?
हो, असं जळलंय ते.
अच्छा, अच्छा.
मी तुम्हाला फोटो पाठवते, मग मला सांगा.
नाही, नाही. विसर्जन करा मग जळालं असेल ना.
हा, पण मी असं स्वामींना बोलली की माझं नवीन पुस्तक येईपर्यंत मी आता ह्याच पुस्तकावर चालवते, कारण अध्याय मी चालू केलेत ना.
<unintelligible> बरोबर, बरोबर.
हॅलो, म्हणून मग ते गॅप पडेल ना ते.
हो ताई, बरोबर आहे. खरं आहे, खरं आहे. मी शेअर करते हां ताई.
हा, म्हणून म्हटलं माझा राग मानू नका माझ्यावर.
नाही, नाही. बरोबर.
हो हो, चालेल.
हां?
हा, चालेल चालेल.
हां.
हा, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.